हॅलो फ्रेंड्स, हा एक वेगळा व्हिडिओ आहे आणि व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच, मी पूर्ण व्हिडिओ नाही घेतलेला आहे, फोटोद्वारे मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर कारण एवढंच की तुम्ही पण नक्की अशी एक सुरुवात करा की या मुलांना पण खूप आनंद होईल. काल माझ्या भाचीचा बर्थडे झाला आणि तो आम्ही एका बालगृहामध्ये सेलिब्रेट केला. तर हा व्हिडिओ पाहून दोन जरी कुटुंबांनी हा निर्णय घेतला की वर्षातील एक दिवस आपण या मुलांबरोबर सेलिब्रेट करायचा, तरी पण हा व्हिडिओ बनवण्याचा माझा आ आनंद आणखीन द्विगुणित होईल. तुम्ही पण हा म्हणजे असं सेलिब्रेट करा आणि तुमचं पाहून आणखीन पुढचे दोन कुटुंब असा निर्णय घेतील आणि असंच या मुलांच्या आयुष्यामध्ये एक एक दिवस आनंदाचा जाईल. तर तुम्ही पण नक्की सुरुवात करा अशी, मनाला खूप आनंद भेटतो आणि खूप शांती मिळते. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.